दिसत असेल कोण सहन करते व्हिडिओ पाहून. तुम्ही कमेंट करा नक्की कोण कोणाला सहन करते. मलाच जास्त वोट येतील बहुतेक.
<laughs> ये खोटी अंधश्रद्धा.
नक्की कमेंट करा.
हे पहा.
ते बघ तो कसा खातो.
हा काय इथे?
पोपट पोपट. या याच्यावरती पण आवाज येतोय.
हा, हे ते काय चोच दिसते ना त्याची लाल. हा, इकडे कुठे अजून काय आहेत पक्षी?
हा पोपट आहे. हे बघ, तो दुसरा आला तिथे, आला तिकडे वरती.
ते आपण वरच्या इथे जाऊ ना.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ किती दोन आहे, दोन. हे बघ किती स्पष्ट दिसत आहे काय.
हे बघ,
हे एक आणि हे दोन.
तीन आहे का? तो वरती फांदीवर आहे ना बेटा.
हा हा, पाहते. नाही, इथून क्लिअर दोन दिसतात ते मला फक्त.
वरती एक आहे. चांगलाच पोपट आहे सीताफळ.
सगळे सीताफळ खायला येतात ते. आपण कधीचे तोडले नाही आहे ना. हे पहा, हे दोन इथे आणि हा इथे, इथे एक खातोय. हे बघा. नाही, अजून दोन आहे तिथे.
आवाज येतोय का रे बाबा?
आपा लवकर ये. दार उघड तिकड, तू मधून उघड ना.
अरे अरे, हा बसलाय बघ.
अरे लगेच दोघं तिघं गेले पा, दिसले, पळून गेले. एकही नाहीये. आपा पळून गेले ते. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी काजल. कसे आहात तुम्ही सगळेजण? शंभूराजे गेले शाळेमध्ये आणि आता भरपूर दिवस झाले की सीताफळाला काही सीताफळ लागले का आम्ही बघितलंच नव्हतं. सो आज आम्ही बघितलं नाही तर मस्त पक्ष्यांनी मज्जा करून घेतली आहे. आणि आता म्हटलं जाऊयात शंभूला घ्यायला. राजनचे पेपर चालले आहेत ना, त्यामुळे शाळा फक्त 8 ते 10च. आज होती त्याची मॅथची ओरल. विचारूया त्याला घरी आल्यावर काय विचारलं ते. एक गिलका आलंय आणि काय सीताफळ पिकले नाहीत ना अजून?
होऊन जातील ते.
मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. विश्वशांती समूह म्हणजे सकारात्मक विचारसरणी असलेला लोकांचा समूह आहे आणि मला सांगायला आनंद होतोय की आपल्या या समूहाला आज एक वर्ष पूर्ण होतोय. आपण वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम घेतो आहोत.
तिळाने वाढणारी थंडी ही बोचरी पण गारगार असते, कोरडी पण हवी हवीशी वाटणारी अशी ही थंडी असते. त्यामुळे आज आपण या सुरेल संगीताची मैफिल या कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्राला साक्षी ठेवून करणार आहोत. आणि समोर सादर करतायत दत्ताजी नाईक.
नमो गजानन, नमो हनुमान, हनुमान, नमो गजानन, नमो हनुमान, हनुमान, नमो गजानन, नमो हनुमान. दोघांमध्ये कोण आहे बलवान? दोघांमध्ये कोण आहे बलवान? नमो गजानन, नमो हनुमान, हनुमान.
बघतोय चंद्र. आणि त्याच वेळी या गीतामध्ये अजून एक चंद्राचा उल्लेख आलाय, तो म्हणजे लाजरा वावरा त्या प्रेयसीचा मुखचंद्र. ऐकूयात मुखचंद्र आणि साक्षीला असलेला चंद्र. चंद्र आहे साक्षीला.
काय?
बघतोय चंद्र. आणि त्याच वेळी या गीतामध्ये अजून एक चंद्राचा उल्लेख आलाय, तो म्हणजे लाजरा वावरा त्या प्रेयसीचा मुखचंद्र. ऐकूयात मुखचंद्र आणि साक्षीला असलेला चंद्र. चंद्र आहे साक्षीला.
काय?
नाश्ता करायचा आहे. नाश्ता मला कचोरी समोसा आहे. आई पप्पा शंभूराजे बसलेत, अंकुरही आला आहेत, आम्ही सगळे आलो होत आज. आणि काय मसाला दूध ना, कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम असल्याने मसाला दूध पण आहे. असं सगळ्यांना या नाश्ता करायला.
झाला का खाऊन? छोट्याने तर आमच्या काहीच खाल्लं नाहीये, आम्ही मात्र केला नाश्ता. चलायचा ना? चला. सो कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम होता आणि भुलाबाई महोत्सव होता. सो खूप छान छान गाणे झालेत, नाश्ता झाला. आता जाऊयात घरी. पालखी आहे देवीची. पालखी आपा करायचंय काय? लो आप्पा पकडव, दाखवा आपल्या घरचे कंदील. सो दोघंही कंदील हे जगन्नाथपुरीवरून आणले होते. आठवत आहे?
थांब ग, थांब ना ग.
थांब ना ग काय?
आता
जगन्नाथपुरीवरून दोघंही कंदील आणलेले होते. वरच्या घरात हा लावला होता, सुंदर.
लाईट लागल्यावर फार सुंदर दिसत तो.
मागच्या वर्षी आम्ही हेच वापरले. आणि आठवलं का तुला, लगेच 15 दिवसात आबोलीचं लग्न होतं. वर्ष होऊन जायला आबोलीच्या लग्नाला.
एक वर्ष होऊन गेलं बोलता बोलता.
म्हणता म्हणता ऑक्टोबर महिना येऊन गेला, 12 तारीख, पुढच्या महिन्यात अॅनिव्हर्सरी आहे त्यांची.
आणि आपली पण एकाच दिवशी.
म्हणजे त्यांची पहिली अॅनिव्हर्सरी आणि आपली पाचवा.
पाचवी. 5 वर्ष, 5 वर्ष सहन केले मी.
सहन करते याला मी 5 वर्ष झाले, 5.
तुम्हाला दिसत असेल कोण सहन करते व्हिडिओ पाहून. तुम्ही कमेंट करा नक्की कोण कोणाला सहन करते. मलाच जास्त वोट येतील बहुतेक.
<laughs> ये खोटी अंधश्रद्धा.
नक्की कमेंट करा कोण कोणाला सहन करतंय. 5 वर्ष झाले.
हो हो, करतील ना, करतील.
त्या दिवशी कपडे अजून किती कपडे घेतले.
कुठे घेतले? वा, एकच जोड घेतला, अजून 2-4. दिवाळी 5 दिवसांची असते.
बरं झालं, नशीब माझं 5 दिवसाचे असतं तर मला हात दुखायला लागला.
सो गाईज, आम्ही एक एक्झिबिशनला गेलो होतो काल, मस्त वाटलं. आणि आज कोजागिरी पौर्णिमेच्या उत्सवाला गेलो होतो, ते पण खूप छान झालं. गाणे वगैरे खूप छान वाटले गेले. घरी आलो आहे. उद्या आता आपल्याकडे कडाष्टमीपासून दिवाळी चालू होते, म्हणजे उद्यापासून दिवाळी चालू होते. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. फराळ तयार करून झालाय की नाही? आमचा तरी अजून नाही.
काही बावटसारखं विचारते फराळ तयार करून झालाय का नाही.
आणि
कराष्टमी आपल्यासाठीच आहे. बऱ्याच लोकांची दिवाळी अजून आठवडाभर लांब आहे.
बरं जाऊ दे ना मग.
काही विचारते फराळ झाला.
मग फराळ तर करतील ना लोक तयार.
मग झाला का नको म्हणू, त्याच्या तयारीला लागा असं म्हण.
दिवाळीच्या फराळाच्या तयारीला तुम्ही लागलात की नाही, की चकल्या करंजी तुमच्याकडे तयार झालेत? काय काय करणार आहात तुम्ही यावर्षी? काही स्पेशल करणार आहात का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या एका छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.